जास्त आदिवासी जमाती कोणत्या खंडात आढळतात? खंडात. प्रश्न पुन्हा एकदा, जगातील सर्वात जास्त आदिवासी जमाती कोणत्या खंडात आढळतात? पर्याय 1 आशिया खंड, 2 आफ्रिका खंड, 3 अमेरिका खंड, 4 युरोप खंड.
आशिया खंड.
उत्तर चुकलेलं आहे. प्रेक्षकांना सर आपण उत्तर विचारू बघू.
प्रेक्षक.
प्रेक्षक फक्त काय उत्तर असू शकतं?
उभं राहून सांगायचं, उभं राहून सांगायचं.
आफ्रिका उत्तर बरोबर आहे. आफ्रिका खंडात सर्वात जास्त आदिवासींची संख्या आहे, आदिवासी जमातींची संख्या. रामन त्यांच्यासाठी मोठ्याने उत्तर द्यायचं, सरांच्या रेकॉर्डिंग मध्ये गेलं पाहिजे. मुंडा आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? मुंडा आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? 1 बिहार, 2 राजस्थान, 3 आसाम, 4 त्रिपुरा. उत्तर आलं की लगेच जागेवरती उभं राहून मोठ्याने सांगायचं. बिहार हे उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न, प्रश्न त्यांच्यासाठी आहे. कोकणा जमातीत धार्मिक क्रिया करणाऱ्या पुजाऱ्याला काय म्हणतात? कोकणा जमातीत धार्मिक क्रिया करणाऱ्या पुजाऱ्याला काय म्हणतात? पर्याय 1 भगत, 2 चौधरी, 3 मांत्रिक, 4 हिमाला. उत्तर बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न छाया आणि त्यांच्यासाठी प्रश्न, कोणत्या आदिवासी जिल्ह्यात नक्षलवादाची समस्या आहे? कोणत्या आदिवासी जिल्ह्यात नक्षलवादाची समस्या आहे? पर्याय 1 नाशिक, 2 ठाणे, 3 गडचिरोली, 4 अमरावती. बोलायचं नाही. कोणत्या आदिवासी जिल्ह्यात नक्षलवादाची समस्या आहे?
सर, वेळ बघा बरं का. वेळ संपली होती आणि काय उत्तर दिलं होतं?
नाशिक. रॉंग.
आणि ते पण चुकीचं आहे. हा प्रश्न राखीव ठेवू सर, उत्तर नको सांगेल आपल्याला.
अरे, एवढा सोपा आहे हा ना.
नंतर बाकी आहे अजून. प्रश्न कमी पडणार आहेत आपल्याला. तुषार, तुमच्यासाठी प्रश्न. प्रश्न असा आहे, बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांसाठी सुरू केलेली वसाहत कोणती? बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांसाठी सुरू केलेली वसाहत कोणती? त्या वसाहतींची नावं आहेत, पर्याय आहेत. एक लोक बिरादारी, दोन सोमनाथ, तीन आनंदवन, चार अशोकवन. बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांसाठी सुरू केलेली एक जी वसाहत होती, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे ती, पण त्या वसाहतीचं नाव काय? ओके, नाही उत्तर आलं सर. 20 सेकंद संपले. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी कविता. कविता, तुमच्यासाठी प्रश्न आहे. ब्रिटिशांनी कोणत्या आदिवासी जमातीला गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केले होते? ब्रिटिशांनी कोणत्या आदिवासी जमातीला गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केलेलं होतं? जमातींची नाव आहेत, एक वारली, दोन कोकणा, तीन पारधी, चार कातकरी. उत्तर बरोबर आहे, पारधी.
20 सेकंद बघायचे जरा.
प्रश्न तुमच्यासाठी आहे पूजा. प्रश्न व्यवस्थित आहे का? हा, कोकणा जमातीमध्ये बाळंतपणासाठी कुणाची मदत घेतात? कोकणा जमातीमध्ये बाळंतपणासाठी कुणाची मदत घेतात? एक नर्स, दोन सोयारीन, तीन डॉक्टर, चार चेटकीन. बोलायचं नाही, तुम्ही बघायचं नाही अर्चना.
तुम्ही त्यांच्याकडे बघायचं नाही ते.
हा, सोयारीन. उत्तर बरोबर आहे. संपला.